मध्ये महिन्याला जे पैसे येत आहेत ते पुढच्या काळात दुपटीने तिपटीने वाढणार आहेत. आता दीड एक कोटी भाविक दरवर्षी आपल्या तुळजापूरला येतात, ती संख्या प्रचंड वाढणार आहे. आणि आलेले भाविक आता काय करतात, तर आल्यानंतर दर्शन घेऊन लगेच परत कुठेतरी जातात. मग त्यांच्या मूळ गावी परत जात असतील किंवा काही जण सोलापूरला थांबत असतील, इतर ठिकाणी जात असतील. आपला आता प्रयत्न असा आहे की आलेला भाविक एक दोन दिवस तरी तुळजापूरमध्ये राहावा, आसपास.
माझे वडील विनोद पिटूभैया गंगणे गेले पंधरा वर्ष तुळजापूर शहर आणि तालुक्यासाठी अहोरात्र निस्वार्थ भावनेने काम करत आहेत. समाजातील सर्वांना मदत करणे, गरजूंना आधार देणे आणि तुळजापूर शहराच्या विकासासाठी अहोरात्र अ, काम करणे हेच त्यांचं ध्येय आहे. यावर्षी माझे वडील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, तर मी आपण सर्वांना मनापासून आणि हात जोडून विनंती करते की आपण सर्वांनी त्यांना प्रेम, आशीर्वाद आणि सहकार्य द्यावं आणि खूप खूप मतांनी निवडून द्यावं. धन्यवाद.
आदरणीय गुरुवर्य महंत तुकोजी बाबा आणि व्यासपीठावरील सर्वच आदरणीय पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, सर्व आजी माजी नेते, या सर्वांचं या ठिकाणी आत्ताच आपण शब्द स्वागत केलेलं आहे. मी आणि सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आता खाली भैया कुणीतरी मला वर चढत असताना म्हणाल, हे सगळं पिटूभैयांना शक्य कसं आहे? थोडस माता माऊलींना विनंती आहे की आता किट आपण घेतोय, हा काही नवीन कार्यक्रम आहे का? किती वर्षापासून आहे? पंधरा वर्षापासूनचा कार्यक्रम आहे, नवीन नाही. आपल्याला माहित आहे, आपण कार्यक्रम संपल्यावर किट व्यवस्थित आपल्याला मिळतात, व्यवस्थित घरी जातो. त्यामुळे हा कार्यक्रम हा विचारांची देवाणघेवाण आहे. आपण सर्वांनी थोडा वेळ शांत व्हावं एवढी मी विनंती करतो. आता भैया मला वर चढत असताना एक जण म्हणाल की पिटू भैयांना हे सगळं करणं शक्य कसं आहे? तर मी त्यांना एवढंच म्हणलं की राणादादा आमचे नेते आहेत, आई जगदंबेचा आशीर्वाद आहे, आदरणीय गुरुवर्य महंतांचा आशीर्वाद आहे. आणि त्याशिवाय मला असं म्हणावं वाटतं की जिसका गुरु बलवान होता है उसका चेला पहलवान होता है. आणि म्हणून आपल्या काही दिवसापासून अनेक लाटा आपण ऐकल्या. अध्यक्ष साहेब, या निवडणुकीची जशी तारीख जाहीर झाली, जसं निवडणुकीचा एक मोसम चालू झाला, तसं आमच्याकडे दुसरी लाट आली आहे. आपण लहानपणी